ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. सर्वांना शरणो शरणार्थी. राष्ट्रीय बसव दल गडहिंग्लजच्या वतीने महेश शिंत्रे, रिलायन्स पेट्रोल पंप, संकेश्वर रोड, गडहिंग्लजच्या मागे यांच्या घरी त्यांच्या मातोश्रींच्या स्मरणात लिंगैक्य संस्मरण कार्यक्रम करण्यात आला. हा कार्यक्रम बसवज्योती कार्यक्रम करून घेण्यात आला. यामध्ये प्रथमतः ध्वजारोहण, बसव प्रतिमा पूजन, बसवस्तुती, मंत्रपठण, प्रार्थना आणि व्याख्यान अशा पद्धतीचा हा कार्यक्रम घेण्यात आला.
ಓಂ ಶ್ರೀ ಜಯ ಗುರು ಬಸವೇಶ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ.
ಶರಣ ಬಂಧುಗಳೇ,
ಹೇ ಶರಣ ಬಂಧುಗಳೇ,
ಬಸವ ಧ್ವಜವು ಹಾರುತ್ತಿದೆ,
ಬಸವ ಧ್ವಜವು ಹಾರುತ್ತಿದೆ,
ಶಾಂತಿ ಕಹಳೆ ಮೊಳಗುತ್ತಿದೆ,
ಶಾಂತಿ ಕಹಳೆ ಮೊಳಗುತ್ತಿದೆ ಭಾವ ತೊಡೆದೀಗ.
ಹೇ ಶರಣ ಬಂಧುಗಳೇ,
ಹೇ ಶರಣ ಬಂಧು. ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮ ನೀಡಿದ ಮಂಗಳಾಂಗ ಮಂತ್ರ ಪುರುಷ ಅಂಗಮನಿದಿ ಗುಣಗಳಿದು ಸರ್ವಾಂಗ ಲಿಂಗಿಯಾದ ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣರೇ ಬಸವ ಪೂಜೆ.
शैव ब्राह्मण दाम्पत्य मादरस मादलंबिकेचे पुत्र होऊन अनंत नाम संवत्सर वैशाख मास अक्षय तृतीया दिनांक 3/4/1134 रोहिणी नक्षत्रामध्ये महात्मा बसवण्णांचा जन्म झाला. कोणत्याही स्वरूपाची रूढी परंपरा अंधश्रद्धा न मानता सत्यान्वेषक होऊन
ಶಿವನ ಕರುಣೆ ಧರಿಸಿಕೊಂಡ ಬಸವ ಗುರು.
ಜಗದ ಗುರುಗಳಾರು ನಿನಗೆ ಗುರುಗಳಲ್ಲ ಬಸವ ಗುರು.
ಜಗದ ಒಡೆಯ ಲಿಂಗ ದೇವನ ಕರುಣೆ ಪಡದೆ ಬಸವ ಗುರುವೇ ರಕ್ಷಮ, ಬಸವ ಗುರುವೇ ರಕ್ಷಮ. ಬಸವನಾಮಾಮೃತವು ನಿತ್ಯದಿ ವಸೆದು ನಾಲಿಗೆ ಮೇಲೆ ನಲಿಸೆರೆ. ಯಶದಿ ಹರಿವು ಕರ್ಮ ಬಂಧನ ಭೀತಿ ಮೃತ್ಯುಗಳು ನಾಶವಪ್ಪನು ಹರಿದು ಬತ್ರು ಈಶನಲಿಮೆಯ ಹರಿದು ಬಪ್ಪದು ಶಾಶ್ವತ ಸುಖ ಸಿದ್ಧಿ ಉದಯ ಬಸವಾನೆಂದೆನೆಲು ಬಸವಾನೆಂದೆನೆಲು ಬಸವಾನೆಂದೆನೆಲು. ಜೈ ಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾದೇವ. ಶರಣ ಪೂಜೆಯ ಮಾಡಿರಿ ಭಕ್ತರೇ, ಶರಣ ಪೂಜೆಯ ಮಾಡಿರಿ.
ಗುರು ಲಿಂಗ ಜಂಗಮದ ಚಿನ್ಮಯ ತೀರ್ಥ ಭರದಿಂದ ಪ್ರೇಕ್ಷಿಸುತ್ತ
ಸೂರ್ಯಾಡೋಣ.
ಶ್ರೀ ಶರಣಿಯ ಮೇಲೆ, ಬಸವ ಕಂದನ ಮೇಲೆ
ಹೂವ ಸೂರ್ಯಾಡೋಣ.
ಕರ್ತನಿಗಲ್ಲದೆ ಕೂಚಿತ ಗೆರೆಗಿನು ಎಂದು ಛಲವ ತೊಟ್ಟ ವೀರ ಮಹೇಶನ ಮೇಲೆ
ಹೂವ ಸೂರ್ಯಾಡೋಣ.
ಶ್ರೀ ಶರಣಿಯ ಮೇಲೆ, ಬಸವ ಕಂದನ ಮೇಲೆ ಹೂವ ಸುರ್ಯಾಡೋಣ. ಬೆಳಗಿರಿ ಬೆಳಗಿರಿ ಆರತಿ ಬೆಳಗಿರಿ, ಅನುಗ್ರಹ ಬೇಡಿರಿ ಶ್ರೀ ಶರಣಲ್ಲಿ, ಶ್ರೀ ಶರಣಲ್ಲಿ.
ಶರಣಾಗತ ರಕ್ಷಕ ವರಲೋಲಂ ಬಸವಾಂ ಜನ್ಮ ಕುಟಾರಂ ಸವ ಗುರುವಿನ ತತ್ವ ಲೋಕದಿ ಹಬ್ಬಲಿ, ಮನುಜ ಕಲ್ಪಿತ ಜಾತಿ ಹೆರೆ ತೊಲಗಿ ಹೋಗಲಿ, ವಿಶ್ವ ಮಾನವ ಪ್ರೀತಿ ವನಲಾಗಿ ಹರಿಯಲಿ, ಸೃಷ್ಟಿಕರ್ತನ ಕರುಣೆಯೆಂಬ ಕಾಪಾಡಲಿ. ಲಿಂಗ ಗುರು ಬಸವಂಗೆ ಶರಣಾಗಿಹೆ, ಲಿಂಗದೇವನಿಗೆ ಶರಣಾಗಿಹೆ, ಶರಣಾಗಣಕ್ಕೆ ಶರಣಾಗಿಹೆ, ಕರುಣಾ ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸಿಹೆ, ಘನ ಪದವಿಯನ್ನು ನಾ ಹೊಂದಿಹೆ, ಘನ ಪದವಿಯನ್ನು ನಾ ಹೊಂದಿಹೆ.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. प्रथमतः सृष्टिकर्त्या लिंगदेवा स्मरण करून, लिंगायत धर्म संस्थापक धर्मगुरू महात्मा बसवेश्वरांच्या दिव्यचरणी वंदन करून, लिंगायत प्रवचन पितामह महाजगद्गुरु लिंगानंद स्वामीजी, प्रप्रथम महिला महाजगद्गुरु माता महादेवीजी, द्वितीय महिला महाजगद्गुरु माता गंगादेवीजी यांच्या दिव्यचरणी वंदन करून आज या ठिकाणी महेश शिंत्रे यांच्या घरी लिंगैक्य सस्मरण कार्यक्रम राष्ट्रीय बसव दलाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घेत आहोत. या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व शरण बंधू भगिनींना प्रथमतः शरणु शरणार्थी. बसव धर्मपीठ कुडल संगमाच्या वतीनं आणि राष्ट्रीय बसव दलाच्या माध्यमातून लिंगायत धर्माचा तत्वाचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि लिंगायत धर्मसंस्कार सर्वांना कळावे यासाठी घरोघरी जाऊन आम्ही बसव पूजा आणि लिंगायत धर्मसंस्कारातील जे काही पूजा कार्य क्रिया वगैरे आहेत ते आम्ही करत असतो. आणि या माध्यमातून हा धर्म लोकांच्यापर्यंत कळावा, लोकांना कळावं आणि आपल्याच धर्मबांधवांना कळून त्या घरातील व्यक्ती हा धर्म पुढे घेऊन जावा आणि त्यांच्यावर हे संस्कार व्हावेत, हाच एक उद्देश. त्यापैकी एक कार्यक्रम हा आम्ही या ठिकाणी महेश शिंत्रे यांच्या मातोश्री यांच्या सस्मरणात हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. बसवण्णांनी सांगितलेलं आहे, मरणमे महानवमी, म्हणजे मृत्यू हा सर्वांग सोहळा आहे. मृत्यू सर्वांग सोहळा असं का म्हटलेलं आहे? तर आपलं शरीर जे आहे हे पंचतत्वातूनच निर्माण झालेलं आहे आणि शेवटी ते जे विलीन होणार आहे ते पंचतत्वातच विलीन होणार आहे. त्यामुळे कोण जन्माला आला आणि कोणाचं मृत्यू झालं असं काहीच नाही. तो लिंगैक्य झाला म्हणजे हे जी सृष्टी आहे या सृष्टीलाच, या अनंतकोटी ब्रह्मांडालाच बसवण्णांनी लिंगदेव असं नाव म्हटलेलं आहे, त्याचं रूपित केलेलं आहे. इष्टलिंगाच्या स्वरूपात त्याला स्थापन करून जे काही आपल्या हातात जे इष्टलिंग दिलेलं आहे हे अनंतकोटी ब्रह्मांडाचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामध्येच ही व्यक्ती त्यामध्ये लिंगैक्य झालेली आहे. त्यामुळे जे जन्माला आले आणि जन्माच्या अगोदरपासून आणि जन्मानंतरपासून या इष्टलिंग पूजेची क्रिया या लिंगायत धर्मामध्ये सांगितलेली आहे. आणि ज्या वेळेला आमच्या लिंगायत धर्मामध्ये एखादी व्यक्ती मृत्यू पावते त्यावेळेला आपण त्या मेला, मृत्यू झाला असं म्हणत नाही, तर आपण काय म्हणतो, लिंगैक्य झाले, म्हणजेच परमात्म्यात तो विलीन झाला असं आम्ही म्हणत असतो. असं एक महान तत्व बसवण्णांनी आपल्याला दिलेलं आहे. मग या माध्यमातून ह्या तत्वांचा प्रचार व्हावा, ह्या माध्यमातून आम्ही हा घरोघरी जाऊन हे बसवपूजा वगैरे करत असतो. बसवपूजा करण्यापाठीमागं कारण असं आहे की लिंगायत धर्माचे धर्मसंस्थापक हे महात्मा बसवण्णा आहेत आणि महात्मा बसवण्णांच्या पासून हा लिंगायत धर्म आपल्याला आला. त्यांनीच इष्टलिंग साधना आपल्याला दिली, त्यांनीच इष्टलिंग आपल्या गळ्यात बांधलं आणि त्यामुळे आम्ही लिंगायत झालो. या अगोदर लिंगायत धर्म नव्हता. बसवण्णांच्या नंतर, बसवण्णांच्या पासून आणि शरणांच्या पासून हा धर्म चालत आला. आणि त्यांनी जे वचन लिहिलेले आहेत, जे वचन साहित्य आहे ते समाजातील अंधश्रद्धा, रूढी आणि परंपरा या नष्ट करणाऱ्या वचन साहित्य आहेत आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा, त्याच माध्यमातून प्रार्थना, पूजा, विधी हे म्हणजे एक या माध्यमातून या घरामध्ये संपूर्ण एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं आणि चांगले संस्कार या घरातील लोकांच्या वर व्हावेत आणि लिंगायत धर्म हा असंच वाढत जावा आणि हे संस्कार या सर्वांना कळावे, हाच एक उद्देश या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि त्याच माध्यमातून सृष्टीकर्ता परमात्मा आणि सृष्टीकर्ता लिंगदेवा त्यांच्या आत्म्याला सद्गती देवो ही बसवचरणी या प्रार्थना करून माझे हे दोन शब्द या बसवचरणी अर्पण करून याच ठिकाणी थांबतो. जय गुरु बसवेश.
गुरु ओम गुरु बसवा सद्गुरु बसवा तव शरणम. मंगलरूपिण जंगम मूर्ते मद्गुरु बसवा तव शरणम. ओम गुरु ओम गुरु ओम गुरु बसवा सद्गुरु बसवा तव शरणम.
मंगलरूपिण जंगम मूर्ते मद्गुरु बसवा तव शरणम.
सिंधु भजक जनबंधो जय इष्टदायका रक्षिसु. श्री गुरु बसवा रक्षिसु. श्री गुरु बसवा रक्षिसु. श्री गुरु
विश्वगुरु बसवेश्वर महात्मा की जय. जगन्माता अक्का महादेवी माता की जय. सकल शरण संतों की जय.
शरणु शरणार्थी.